नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अवघ्या तीन साहित्यात चॉकलेट मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचे चॉकलेट न वापरता घरच्या घरी अवघ्या तीन साहित्यामध्ये यम्मी क्रीमी अशी ही आपण चॉकलेट मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मिक्सर जारमध्ये एक ग्लास थंड दूध घेतलेले आहे. हे दूध गरम करून थंड करून घेतले आहे. तसेच एक चमचा कोको पावडर, कोको पावडर नसेल तर कोणतेही मेल्टेड चॉकलेट किंवा चॉकलेट बिस्किट तीन ते चार वापरले तरी चालते. चवीनुसार पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे पिठी साखर मी दोन मोठे चमचे घेतलेले आहेत. तसेच आईस क्यूब घेतलेले आहेत आणि मिक्सरला तीन ते चार सेकंद फिरवून घेणे. तर आपले हे यम्मी क्रीमी फेसाळ असे चॉकलेट मिल्कशेक तयार आहे. तर आता हे छान सर्व करूया. तर हे थंडगार मिल्कशेक तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि ही माझी चॉ चाॅकलेट मिल्कशेक बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगू शकता. तर नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.